सर्वांना विनंती आहे.
सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो आणि ही सर्वच मंडळी एका व्यासपीठावर आल्याबद्दल मी पुन्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि भविष्यात काय करायचंय हे सांगायची काही गरज नाही, परंतु आमची काय जी उणीव राहिली ती याची पूर्तता आपण करावी. दादांच्या काळामध्ये, शरददादांच्या काळामध्ये हा डांबरी झालाय, हा सरळ एवढा डांबरी व्हावा. जास्त मागण्या करण्याची काही वेळ नाही, परंतु जी अपुरे प्रश्न आहेत ते पूर्ण करावे. आम्ही सर्वजण ग्रामस्थ निमदरीचे सर्व आपल्या पाठीशी आहेत, एकजुटाने काम करणार आहेत. त्याची कुठल्याही प्रकारचे घड्याळ, हा घड्याळ आता दिसतंयच महाराज घड्याळ. या ठिकाणी निमदरीच्या घाटासाठी खासदारांनी, साहेबांनी, आढळराव पाटलांनी 10 लाख रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बरीचशी मान्यवर या ठिकाणी आमच्या निमदरी गावाच्या भेटीसाठी आलेले. सर्वांचं पुन्हा एकदा निमदरी गावाच्या वतीनं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी साहेबांनी दोन शब्द या ठिकाणी बोलावं असं साहेबांना विनंती करतो.
शिवाजी दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
शेडील सगळ्या तोंडावर इकडे घेऊया त्यांच्या मागे.
18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या गावाला गावभेट देण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागून पुढील कार्यक्रमासाठी जाण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. येणाऱ्या 13 मेला लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही लोकसभेची निवडणूक ही गाव भावकीची निवडणूक नसून ही देशाची सर्वोच्च निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपलं सगळ्यांचं भवितव्य ठरणार आहे. एका बाजूला शेतकऱ्यांचं भवितव्य 5 वर्षात कसं असणार आहे, देशाची अर्थव्यवस्था 5 वर्ष कशी राहणार आहे आणि देशाला स्थैर्य देण्याची ताकद कुणात आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. मी या निमित्तानं आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो, मी 15 वर्ष या विभागाचं खासदार म्हणून आपण मला निवडून दिलं आणि 15 वर्षामध्ये मी सातत्यानं आपल्या अडीअडचणीला आपल्याला जेव्हा गरज पडेल तेव्हा मी ह्या मतदारसंघामध्ये उपलब्ध राहिलो. एवढंच नव्हे तर 20 वर्षातले जवळजवळ सगळे रविवारी जनता दरबार घेऊन लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी लांडेवाडी या ठिकाणी कायमस्वरूपी उपलब्ध राहिलो. परंतु गेल्या 5 वर्षात आपण सगळं पाहिलं. गेल्या 5 वर्षामध्ये आपण ज्याला निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधींनी आपल्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष करताना कारण सांगत गेले की मला लोकसभेमध्ये प्रश्न मांडायचे असतात, लोकसभेमध्ये भाषणं करायचे असतात. आपल्या खासदारांनी लोकसभेमध्ये 5 वर्षाचे 1825 दिवस असतात. 1825 दिवसापैकी फक्त 161 दिवस दिल्लीमध्ये ते राहिले. उरलेले 1700 दिवस ना मतदारसंघात, ना दिल्लीत, ना लोकांमध्ये, ना कोणाचे कामं. अशा खासदारांना परत निवडून देण्यापेक्षा आपल्याला माहिती आहे की उद्या केंद्रामधलं सरकार हे नरेंद्र मोदीजींच्या विचाराचं असणार आहे. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असणार आहे आणि अशा वेळेला ह्या विभागाचा खासदार, सत्तेतला खासदार नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा असेल तर सगळ्यात मोठे प्रकल्प, आता खासदारांची कामं छोटे मोठे रस्त्यापेक्षा हायवे आणि रेल्वे या प्रकारची कामं असतात आणि त्या प्रकल्पासाठी नाही म्हटलं तरी येणाऱ्या 5 वर्षात 40 ते 45 हजार कोटी रुपयाची आपल्याला गरज पडणार आहे. रेल्वेचाच प्रकल्प हा जवळजवळ 24,000 कोटी रुपयाचा आहे आणि सगळे रस्ते Solapur road, Nagar road, Talegaon Chakan Shikrapur road आणि आपला चाकणची ट्रॅफिक हे सगळे कामं पूर्ण करण्यासाठी आपल्याला किमान किमान अजून 24,000 कोटी रुपये लागणार आहे. आणि हे सगळं आणण्याची क्षमता ही सत्तेतल्या खासदारामध्ये असणार आहे. आणि म्हणून चुकीचा खासदार निवडून दिला तर गेल्या 5 वर्षात आपले काय नुकसान झाले मतदारसंघात आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बोलायला तर चांगलं आहे, भाषणं चांगली करतात, पण 5 वर्षामध्ये केंद्र सरकारकडनं एकही रुपया, सिंगल रुपया आपल्या मतदारसंघासाठी आणू शकले नाही. म्हणून मला त्यांच्यावर जास्त काय बोलायचं नाही, मला आपल्या मतदारसंघासाठी बोलायचं आहे, उद्याच्या पिढीसाठी बोलायचं आहे. आणि हे सगळं करत असताना मला आपल्याला विनंती करायची, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता ही केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून. आज जरी दुधाचे भाव असतील, कांद्याचे भाव असतील, हे वरचढ होत राहतात, कधी खाली कधी वर, पण हे सगळं होत असताना जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत असतो तेव्हा सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहतो. मध्यंतरी आपण 10,000 टनाची निर्यातबंदी उठवली, 10,000 टन निर्यातीला परवानगी दिली, त्यामुळे शेतकऱ्यांना तो दिलासा मिळालेला आहे. दुसरा प्रश्न दुधाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं 5 रुपये प्रति लिटर अनुदान दिलेलं आहे. सरकारला वाटलं की शेतकरी अडचणीत आहे, सरकार धावून जातं आणि शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन आपण सगळेजण, आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सगळ्यांचं कर्तव्य आहे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी. आम्ही हे दोन्ही सरकार, राज्याचं सरकार आणि केंद्राचं सरकार, दोन्ही सरकारबरोबर पाठपुरावा करून आपले प्रश्न सोडवू. नुसते समोरच्यांना फक्त एकच काम जमतं, प्रश्न उभ्या करणं, अडचणी उभ्या करणं. प्रश्न सोडवण्याची तर माहिती नाही आहे, प्रश्न सोडवण्याचा अनुभव नाही, प्रश्न सोडवण्याची वेळ नाही, फक्त भाषणं करायची आणि प्रश्न निर्माण करायचे. आमच्याकडे जी ताकद आहे, जे काही प्रश्न असतील ते सोडवणं हे आमचं काम असतं. तुम्ही कांद्याचा प्रश्न काढला, सरकार पुढं आलं आणि सरकारनं 10,000 टनाला निर्यातबंदी उठवली. काही लोकांना शेतकरी अडचणीत आला, दुधाच्या भावासाठी अनुदान दिलं. आज मला सांगा, जवळजवळ 12 कोटी शेतकरी, भारतातले 12 कोटी शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपये म्हणजे 72,000 कोटी रुपये प्रत्येक वर्षी हे सरकार देतो, केंद्र सरकार देतो. राज्य सरकारनं पण तेवढीच रक्कम 6,000 रुपये प्रत्येक वर्षी राज्य सरकारनं सुद्धा एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, या सरकारनं निर्णय घेऊन ती योजना राज्यामध्ये राबवलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला जी कदर आहे ती विरोधी पक्षांना फक्त आवाज उठवणं आणि आभास निर्माण करणं एवढं जमतं. म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घ्या, ही निवडणूक मतदारसंघाच्या प्रतिष्ठेची आहे, ही निवडणूक मतदारसंघाच्या विकास कामाची आहे. म्हणून आपण सगळ्यांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही भूलतापाला बळी न पडता फक्त आणि फक्त घड्याळाच्या चिन्हाचं बटन दाबून मला विजयी करा. मी कायम आपल्या सोबत राहणार, मी कधीही मतदारसंघातून गायब होणार नाही, आपल्याला माहिती आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
खासदार शिवाजी आढळराव पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एकच वादा.